नमस्ते मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी अशी बातमी आहे, कारण काही दिवसापूर्वी शिक्षकांसंदर्भात काढलेल्या एका आदेशाची आता अंमलबजावणी करा असे आदेश शिक्षण विभागाने आता काढलेले आहेत आणि त्यामुळे राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांना याचा मोठा आर्थिक लाभ होणार आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाचा हा दिनांक 31 मे 2024चा शासन निर्णय प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय: आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना देय एकस्तर पदोन्नती वेतन श्रेणीच्या लाभाबाबत 29 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार कार्यवाही करण्याबाबत. संदर्भ: सामान्य प्रशासन विभागाकडील शासन परिपत्रक. महोदय, महोदया, उपरोक्त विषयांकित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाकडील संदर्भाधीन दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजीचे शासन परिपत्रक कृपया पाहावे. सदर शासन परिपत्रकाची प्रत शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. उक्त दिनांक 29 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकान्वये आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती वेतन श्रेणी देताना अनुसरायच्या स्पष्टीकरणात्मक सूचना दिलेल्या आहेत. सदर सूचनानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी नियमोचित कार्यवाही करून एकस्तर वेतन श्रेणीबाबत माननीय उच्च न्यायालयाकडे प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे निकाली काढण्याची कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. आपला सुभाष इंगळे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचा पत्र काढण्यात आलेलं आहे. दिनांक 29 फेब्रुवारी 2024चा जो एकस्तरबाबतचा शासन निर्णय आहे, त्यामुळे त्यामध्ये याप्रमाणे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की एकस्तरमध्ये जे कर्मचारी काम करत आहेत, आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागात जे कर्मचारी काम करत आहेत, त्यांना जोपर्यंत ते त्या भागात आहेत तोपर्यंत एक वेतन श्रेणी जास्त देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आता त्याची अंमलबजावणी करण्याबाबत सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे.